दिवसाची सुरुवात येशू बरोबर. आपण बऱ्याच वेळेस बँकेमधून लोन काढतो, आपल्या घरासाठी लोन काढतो किंवा गाडी खरेदी करायची असेल तर आपण लोन काढतो, आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी आपण लोन काढतो आणि प्रत्येकाला लोनची गरज असते. आणि ज्यावेळेस आपण बँकेमध्ये जातो त्यावेळेस आपले बरेच काही आपल्याला ते कागदपत्र आणायला सांगतात. त्याचबरोबर अनेक फॉर्म असतात, त्या फॉर्मवर आपली सही ते घेतात आणि नंतर शेवटचा टप्पा जो असतो तो म्हणजे बँक कोणतरी गॅरेंटर आपल्याला आणायला सांगतात की एक किंवा दोन गॅरेंटर की हे तुमची गॅरंटी घेतील. म्हणजे जर तुम्ही पैसे भरले नाही तर हे जे गॅरेंटर आहेत ते तुमचे पैसे भरतील. आणि मग जो गॅरेंटर असतो त्याला पूर्ण विश्वास असतो की मी ज्याला गॅरंटी देत आहे ती व्यक्ती पैसे भरेल, त्याच्यामुळे तशी वेळ माझ्यावर येणार नाही. किंवा जो लोन घेणारा असतो त्यालासुद्धा पूर्ण विश्वास असतो की हा गॅरंटी माझी घेणार आहे किंवा माझ्या अडचणीच्या वेळेस हा माझ्या सोबत उभा राहणार आहे. आणि अशी प्रकारची गॅरंटी आपण बँकमध्ये देतो ज्यावेळेस आपल्याला काहीतरी पाहिजे असतं. आपल्या देवसुद्धा आपल्याला वचनं देतो, देवाने सुद्धा आपल्याला काहीतरी प्रॉमिसेस दिलेले आहे. देव ते पाळतो, परंतु कोणत्याही गॅरेंटरची गरज त्या ठिकाणी नसते. आपण जे काही देवाकडे मागतो देव आपल्याला देतो, देवाने जे वचन आपल्याला दिलेलं आहे, परंतु ह्या गोष्टीसाठी कुठल्याही प्रकारची गॅरंटी नसते. आपला देवावर विश्वास असतो आणि देवाचा आपल्यावर विश्वास असतो की माझ्या मुलाला जे चांगलं आहे ते मी देईन. आणि अब्राहमाचं ज्यावेळेस आपण उदाहरण बघतो त्यावेळेस अब्राहमाला देवाने वचन दिलं की मी तुझ्यापासून मोठे राष्ट्र निर्माण करेन, ह्या देशातून निघून तू दुसऱ्या देशात जा. वचन पवित्र शास्त्राचं असं सांगतं की अब्राहमाने देवावर विश्वास ठेवला आणि तो कुठे जात आहे हे त्यालाही माहीत नव्हतं, तरीही तो निघाला. वयाच्या अगदी वयातीत आल्यानंतर 90-100 वर्षाचा असताना देव त्याला सांगतो की तुझ्यापासून मी राष्ट्र बनवेन आणि अब्राहम त्यावर विश्वास ठेवतो. विश्वास ठेवणं खूप गरजेचं आहे. एकमेकावर आमचा जर विश्वास आहे, जर आमचा देवावर विश्वास आहे तर आम्हाला कुठल्याही गोष्टीची कमतरता पडत नाही. देवावर विश्वास अब्राहमाने ठेवला, म्हणून आपणही देवावर विश्वास ठेवला पाहिजे, कारण देव आपल्या वचनांवर नेहमी कायम राहतो. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, इब्री लोकांस पत्र याचा 6वा अध्याय आणि 13 आणि 14 वचन. Hebrews chapter 6 and verse 13 and 14. देवाने अब्राहमाला वचन दिले तेव्हा त्याला शपथ वाहण्यास स्वतःपेक्षा कोणी मोठा नसल्यामुळे त्याने आपलीच शपथ वाहून म्हटले की, मी तुला आशीर्वाद देईनच देईन व तुला बहुगुणित करीनच करीन. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.